नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 56व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. दुसरा दिवस सोमवार होता. देवाच्या गाभाऱ्यात ब्राह्मणांची गर्दी जमली. अभिषेकाची तयारी करण्यात आली. देवळाच्या सभामंडपात ब्राह्मणांची बसण्याची सोय करण्याची तयारी सुरू झाली. दूध जमा झाले. आज रुद्राची सहस्रावर्तने होणार होती. श्री शिवाची महापूजा होती. गावातील एका धनिकाने ही पूजा करण्याचे ठरवले होते. सभामंडपात पूजा साहित्याची रेलचेल होती. फळांच्या करंड्या ठेवल्या जात होत्या. रुद्र म्हणणाऱ्यांना सुवर्णमुद्रांची दक्षिणा, महावस्त्र व उपवस्त्र असे दान दिले जाणार होते. शिवाय फराळाची सोय उत्तम प्रकारे केली होती. सभामंडपातील संतमंडळी ही अपूर्व तयारी आनंदाने पाहत होती. महारुद्राने पूजिकेला शंकर पाहावयास मिळणार याबद्दल खूप आनंद झालेला होता. लोकांची गर्दी वाढत होती तसा सभामंडप लहान पडू लागला. या आनंदाच्या प्रसंगाला सुवर्ण कळस चढावा म्हणून ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, मला वाटते की या प्रसंगी तुझे कीर्तन व्हावे. तुझ्या कीर्तनाने या सोहळ्याला जास्त शोभा येईल. नामदेवाला आनंद झाला. पण सभामंडपात सोहळ्यात वावरणाऱ्या भटजींना संत मंडळींची अडचण वाटू लागली. धुळीने माखलेल्या कपड्यांच्या वेशाने सभामंडपाचा दिमाग कमी होऊ लागला. रेशमी मुकटे सोवळी नेसून सोहळ्यात वावरणाऱ्या भटजींना संत मंडळींचे अस्तित्वही बेटाळवू लागले होते. त्यांच्या नजरा कुत्सित व मुद्रा त्रासिक झाल्या होत्या. त्यातील काहींनी आपापसात कुजबुजही केली होती व ते मुख्य उपाध्यायाच्या कानालाही लागले होते. काही विचार ठरला आणि मुख्य उपाध्याय तरातरा या संत मंडळींकडे आले आणि त्यांनी त्रासिक स्वरातच पुढील शब्द उच्चारले, अरे तुम्ही लोक असे आत्तापासूनच काय गर्दी करून राहिला आहात? महाप्रसादाला अजून खूप अवकाश आहे. बाहेर व्हा बघू सगळे. धिटाईने ज्ञानदेव पुढे झाला व म्हणाला, भूदेव, क्षमा असावी. आम्ही यात्रेकरू आहोत. आम्हाला आपणाकडून कसलीही इच्छा नाही. फक्त एक विनंती आहे की आपली महादेवाची पूजा झाली की आमच्या नामदेवाचे तेथे कीर्तन होऊ द्यावे. कोण रे पोरा तू आणि कोण तुझा नामदेव मोठा आला आहे कीर्तन करणारा? कीर्तनाचे निमित्त आणि लक्ष सगळे इकडच्या वस्तूंवर. येथे सभामंडपात कोणीही थांबायचे नाही. तुम्हाला कीर्तन करायचे असल्यास देवळाच्या मागे पटांगण आहे, तेथे बसा टाळ कुटत, जा बघू. असे म्हणून उपाध्याय कोणाचेही काहीही ऐकून घ्यायला तयार होईनात. इतर ब्राह्मण मंडळी हा प्रकार लांबून पाहत व गालातल्या गालात हसत होती. भिकाऱ्यांना हाकलावे किंवा कुत्र्याला हाडहाड करावे तसे उपाध्यायांनी या संत मंडळींना सभामंडपाच्या बाहेर घालवले. नामदेवाचा चेहरा उतरला. ज्ञानदेवाने नामदेवाकडे पाहिले व नामदेवाला सावरले.
अरे नामदेवा, परमेश्वर तर सर्वाठाई आहे. देवाला मागे पुढे काही नाही. आपल्याला काय, मागे जाऊन कीर्तन करू. आता तर आपल्याला रुद्र होण्याची वाट पाहण्याची गरज नाही. त्यांचा रुद्र तिकडे चालू तर आपले भजन इकडे चालू. नामदेवा, तुला माहीत आहे ना, अरे परमेश्वर हा सहस्र शीर्षा सहस्राक्ष सहस्रपाद, तसाच तो सहस्र श्रवणही आहे ते. मग काय, तो परमेश्वर त्यांचा रुद्र ऐकेल व आपले भजनही ऐकेल. चल बघू. असे म्हणून ज्ञानदेवाने नामदेवाला मंदिराच्या मागे नेले. त्याबरोबर सर्व संत मंडळी देवळाच्या मागे गेली. सर्वांनी एका झाडाखाली आश्रय घेतला. सर्व पडशा झाडाखाली ठेवून त्यांनी मंडळ निर्माण केले. ज्ञानदेवाने नामदेवाला कीर्तनासाठी उभे केले व म्हणाले, करा सुरुवात, विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानदेवाने सुरुवात करून दिलेल्या नामाचा सर्व संतांनी ताल धरला व भजनाला सुरुवात झाली. विठ्ठल नामाच्या आवर्तनाने नामदेवाचे मन भरून आले. झाला प्रकार नामदेवाला आवडला नाही, पण त्याचाही नाईलाज झाला. नामदेवाने चिपळ्या वाजवत हात वर केला. विठ्ठल नामाचा घोष थांबला. नामदेवाने एकतारी छेडली. तालात चिपळ्या आवाज करू लागल्या. नामदेवाचे मन आतून आक्रंदू लागले. या जगात विठ्ठलाच्या पायीच खरा विसावा आहे. माझा विठ्ठल मला कधीच दूर लोटणार नाही. उन्हाने दमून भागून कासावीस झालेला वाटसरू जसा वृक्षाच्या सावलीत श्रांत होतो, तसे या त्रिविध तापाने तापलेल्या मला केवळ विठ्ठलाचीच सावली शांतवू शकेल. भुकेने व्याकुळ झालेले वासरू जसे संध्याकाळी गाय चरून आली असता तिच्या ओटीत शिरते व ती गायही दिवसभराच्या विरहाने व्याकुळ झाली असल्याने वासरू जवळ येताच पान्हा मोकळा करते, तसे पांडुरंगा मला जवळ घे व बोधामृताचा पान्हा पाजून आत्मतृप्ती दे. देवा, मला तुझा विरह सहन होत नाही. तुझे समचरण मला दाखव, मला दाखव. नामदेवाच्या मुखातून आर्त स्वर पाझरू लागले. विसावा विठ्ठल सुखाची सावली, प्रेमे पान्हा घाली भक्तावरी, दाखवी चरण दाखवी चरण नारायणा. नामदेव पांडुरंगाशी बोलू लागला. पांडुरंगा, पाहिलेच नाही लोकांनी आम्हाला कसे वागवले ते, जणू काही आम्ही भिकारी आहोत. आम्ही यात्रेकरू म्हणजे उपेक्षित. महादेवा, तुझी पूजा अर्चा करतात आणि हा पहा त्यांचा आचार व त्यांचे विचार. पण देवा, आम्ही ही तक्रार तरी कोणाची व कोणाजवळ करणार? कारण सर्व काही तूच आहेस. अनंत रूपाने नटलेला तूच सगळीकडे भरलेला आहेस. तेव्हा हे जे काही त्या लोकांनी आम्हाला वागवले ते सर्व तूच वागवल्यासारखे झाले आहे असेच ना? म्हणजे हा जो आचार व विचार हे सुद्धा तुझेच समजायचे ना? देवा, हेही आम्ही सहन करू, पण त्याची परिणिती तुझ्या समचरणाच्या दर्शनात होऊ दे, एवढेच आमचे मागणे आहे. ही आमची विनंती आहे. आणि नामदेवाच्या तोंडून उत्स्फूर्त शब्द बाहेर पडू लागले. विठ्ठल आचार विठ्ठल विचार, दावी निरंतर पाय आता.
विठ्ठलाच्या दर्शनासाठी नामदेवाचे मन तळमळू लागले. त्याला वाटले, छे छे, आता आपण साप बुडालो. या संसार सागरातून आपण आता वाचू शकत नाही. यावेळी जर पांडुरंगाने हात धरून तारले नाही तर. आणि नामदेवाचे डोळे पाझरू लागले. आर्तता वाढली, शब्दातील कारुण्य ओसंडू लागले. नामदेवाने आर्ततेने टाहो फोडला. नामा म्हणे नित्य बुडालो संसारी, धावोनी अधरी हाती मज. नामदेव शब्द घोळून घोळून म्हणत होता, तरी त्याची आर्तता वरवर चढत होती. धरी हाती मज. नामदेवाची आर्तता शिगेला पोचली.
डोळ्यातून अश्रूंच्या धाराचा पूर वाहू लागला. नामदेवाचा तोल गेला आणि क्षणात प्रचंड आवाज झाला. ढगांचा गडगडाट व्हावा तसा आवाज झाला. प्रचंड मोठ्या जात्यातून दगडगोटे दळले जावेत तसा आवाज झाला आणि नागनाथ मंदिराचा गाभारा फिरला. जेथे नामदेवाचे कीर्तन चालू होते तेथे देव सन्मुख झाले. नामदेवाचा जाणारा तोल कोणीतरी सावरला. देऊळ फिरलेले पाहता सर्व संत मंडळींनी महादेवाचा नामघोष केला. जय शिवशंभो, हर हर महादेव, कैलासनाथा पशुपतीनाथा, श्री नामदेव महाराज की जय, श्री नामदेव महाराज की जय. या नामघोषात व जय जयकारात एक आवाज नव्हता, तो म्हणजे ज्ञानदेवाचा. सर्वांचे लक्ष ज्ञानदेवाकडे गेले. ज्ञानदेव ध्यानस्थ बसलेले होते. त्यावेळचे त्यांचे तेज अलौकिक होते. सगळेजण एकदम शांत झाले. सर्वांनी ज्ञानदेवांना नमस्कार केला. ज्ञानदेवाची समाधी उतरली. सर्वांनी ज्ञानदेवाचे लक्ष वेधले व देऊळ फिरलेले त्यांना दाखवले. ज्ञानदेव म्हणाले, नामदेवाने पांडुरंगाला आर्ततेने हाक मारली आणि ती पांडुरंगाला ऐकू गेली, म्हणूनच इकडे देऊळ फिरले. नामदेव म्हणजे मूर्तिमंत भक्तीच आहे, अशा शब्दात नामदेवाच्या भक्तीचा गौरव केला. इकडे देऊळ फिरलेले पाहून रुद्रपठण करणाऱ्या भटजींनी रुद्र थांबवला. जेथे देवच नाही तेथे उपचार व सोहळे काय उपयोगाचे? मुख्य उपाध्यायांनी मागे येऊन पाहिले तेव्हा त्यांना सर्व संतांचा मेळा झाडाखाली बसलेला दिसला. उपाध्यायांना त्यांची चूक समजून आली. संत मंडळींचे श्रेष्ठत्व त्यांच्या लक्षात आले. ते लगबगीने त्या मंडळींकडे आले व त्यांची क्षमा याचना केली. झालेल्या सर्व वर्तणुकीबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. उपाध्याय सर्वांना वाकून नमस्कारही करू लागले. तेव्हा ज्ञानदेव पुढे झाले. त्यांनी उपाध्यायांना सावरले व म्हणाले, भूदेव, हे काय? आम्ही साधी माणसे आहोत आणि वयोवृद्धांनी असा नमस्कार करू नये. असे म्हणून ज्ञानदेवांनीच वाकून नमस्कार केला. रुद्र पूर्ण झाला. पूजा झाली व ब्राह्मणांच्या पंक्तीला संतांनाही महाप्रसादाचा लाभ झाला. भोजन होताच संतांनी मुक्काम हलवला. टाळ मृदुंगाच्या व चिपळ्यांच्या तालात पावले पडू लागली व मुखाने हरिनामाचा घोष चालू झाला. सर्व ब्रह्मवृंद संतांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होते व त्यांच्या कानी विठ्ठल नाम ऐकू येत होते. तोपर्यंत ते तेथे थांबले होते. विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रकरण 57. विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. नामदेवाच्या मुखातून शब्द बाहेर पडत होते. एकतारीवर बोटे चालत होती व डाव्या हातातील चिपळ्या त्याला साथ देत होत्या. बाकी संत मंडळी टाळ्यांच्या तालावर नामदेवामागे भजन म्हणत होती. नामदेवाचा ताल वेग घेऊ लागला होता व पावलेही जोराने पुढे पडत होती. मधून मधून नामदेव समोर आकाशात पाहत होता, तसतसा त्याचा उत्साह वाढत होता. काय दिसत होते नामदेवाला? विठ्ठल मंदिराचा कळस. नामदेवाचे डोळे आता पाझरू लागले होते. कधी एकदा विठ्ठलाचे मुख पाहीन असे नामदेवाला झाले होते. नामदेवाच्या अंतरीची तळमळ ज्ञानदेवांना समजत होती. नामदेवाची अवस्था पाहून व पंढरीनाथाचे दर्शन होणार या जाणीवेने ज्ञानदेवाच्याही डोळ्यात पाणी उभे राहिले. नामदेवाकडून घेतलेले भक्तीचे पाठ ज्ञानदेवाने आत्मसात केले होते. त्यामुळे भक्तिरूप नामदेव ज्ञानदेवाला अगम्य राहिला नव्हता. त्याचप्रमाणे ज्ञानदेवाच्या सहवासाने नामदेवाची भक्ती ज्ञानपूर्ण झाली होती. नामदेवाची ही अवस्था पाहून ज्ञानदेवाला मागील मुक्कामाच्या ठिकाणी नामदेवाशी झालेला संवाद आठवला. आकाशातील ढग जलवर्षाव करून रिकामे झाले होते. सततच्या वर्षावाच्या मेहनतीने ते पांढरे फटक पडले होते. अशक्त झालेले शरीर जसे मंद मंद पावले टाकत चालते तसे ते पांढरे ढग अगदीच मंद गतीने पुढे सरकत होते. त्यामुळे आकाशातील चंद्र मधूनच मधून ढगांचा पडदा तोंडावर घेऊन पृथ्वीवरील लहान मुलांशी जणू खेळत होता असे दिसत होते. मोकळ्या माळरानावर संतांचा मेळा नुकताच भजन करून विश्रांती घेत होता. ज्ञानदेव नामदेवांना हाच एकांताचा वेळ मिळत असे. ज्ञानदेव नामदेव जरा दूर जाऊन बसले व ते आकाशातील चंद्राच्या या खेळाकडे कौतुकाने पाहत होते. थोड्या वेळाने नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा. ज्ञानदेवाने नामदेवाकडे पाहिले. नामदेवाच्या डोळ्यात पाणी तरळत होते. ज्ञानदेव म्हणाला, नामदेवा बोल, असं थांबलास का? ज्ञानदेवा, तू मला बरोबर घेतलेस, मी आलो. तुझा उद्देश सफल झाला असे तूच म्हणालास. नामदेवा, मी म्हणालो म्हणजे तू मला तसे सांगितलेस म्हणून. गुरुलाच कळणार ना आपला शिष्य काय योग्यतेचा झाला आहे तो. होय ज्ञानदेवा, तू खरोखरीच भक्तिस्वरूपच झाला आहेस हे मी जाणले आहे. आणि नामदेवा, ज्ञानाला तू काही कमी आहेस असेही नाही. पांडुरंगाने तुला जे तीर्थयात्रेला पाठवले तेही कार्य झाले आहे. अर्थात याची परीक्षा प्रत्यक्ष भगवंतच करतील यात शंका नाही. पण ज्ञानदेवा, माझी एक शंका अजूनही पूर्णपणे निरसन झालेली नाही. नामदेवा, आता कोणती शंका राहिली आहे? ज्ञानदेवा, सर्वाभूती परमेश्वर भरला आहे याची अनुभूती येऊनही मला पंढरीच्या विठ्ठलाची एवढी ओढ का लागते? आणि उत्कट भक्तीची अनुभूती येऊनही तू असा अलिप्त कसा राहू शकतोस हेच मला समजत नाही.
नामदेवा, हा पूर्वजन्मीचा संस्कार व या जन्माचे बीज आहे. भावभक्ती हा तुझा पिंड आहे, त्यामुळे तुला मुळातच सगुण रूपाची ओढ आहे. तुझा पिंड इतकी वर्षे याच भावभक्तीवर पोचला आहे, तो एकाकी निर्गुणाची उपासना करू शकणार नाही. ज्ञान असणे वेगळे, पिंड तयार होणे वेगळे. तसा माझा पिंड हा ज्ञानसंस्काराने बनला आहे, त्यामुळे परमेश्वराचे निर्गुण स्वरूपच माझ्या ठिकाणच्या संस्कारात दृढ झाले आहे. त्यामुळे सगुण भक्तीची अनुभूती घेऊनही मी तुझ्या इतका भावविवश होऊ शकत नाही. तसेच तुला माझ्याप्रमाणे एकदम अलिप्तही राहता येणार नाही. नामदेवा, तुला माहीत आहे ना की जीवनमुक्त असलेले जनक राज्य करत होते, वसिष्ठ पुरोहित पण करीत होते, नारद मुनी त्रैलोक्यात संचार करून देवांच्या योजनांना हातभार लावत होते, कळ लावून लोकांना देवांना त्रास देत होते. अर्थात यातून सर्व चांगलेच घडत होते, यात शंका नाही. नंतर व्यासांनी तर प्रचंड ग्रंथसंभार निर्माण केला, कारण या सर्वांच्या जीवनाचे ते कार्य होते, तसे ते आहे. तेव्हा तू मनाला लावून घेऊ नकोस, हे सर्व योग्य आहे. ज्ञानदेवाच्या या खुलाशाने नामदेवाचे समाधान झाले. ज्ञानदेवा, आज माझे मन खरोखरीच शांत झाले, असे म्हणून नामदेवाने ज्ञानदेवाचा हात हातात घेतला व संत मंडळीत येऊन ते दोघेही झोपेच्या अधीन झाले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नामदेव पंढरीच्या मंदिराच्या पायऱ्या चढत होता. उच्च स्वराने उच्चारलेल्या नामाने ज्ञानदेवाची तंद्री भंग पावली. विठ्ठलाचे मंदिर समोरच आलेले होते. ज्ञानदेव नामदेवाच्या बरोबर पायऱ्या चढू लागला. बरेच दिवसाच्या भुकेल्याला अन्न समोर पाहता जो आनंद होतो तसा आनंद नामदेवाला विठ्ठलाला पाहून झाला. विठ्ठलाच्या पायी मिठी घालून नामदेवाने पंढरीरायाचे पाय भिजवून टाकले. काही पळे गेली तरी नामदेव विठ्ठलाचे पाय सोडेना. बाकीची संत मंडळी दर्शनासाठी थांबलेली होती. तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, अरे विठ्ठल काय तुझ्या एकट्याच आहे का रे? बाकीचे दर्शनासाठी उभे आहेत, तू बाजूला होतोस का? ये, असं समोर ये आणि येथून विठ्ठलाचे दर्शन घे, असे म्हणून ज्ञानदेवाने नामदेवाला जरा बाजूला केले. गायीपासून वासरू बाजूला व्हावे तसा नामदेव विठ्ठलाच्या पायापासून दूर झाला. सजल नेत्राने नामदेव पांडुरंगाकडे पाहत होता. त्याचे हृदय भरून आले. त्याच्या मनात परतून येणारी विचाराची आवर्तने दाटू लागली. त्याचा बांध फुटला. नामदेव उत्कटतेने उभा राहिला. त्याने एकतारी छेडली व चिपळ्यांचा ताल धरला. त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले. नामदेवाची मानसपूजा सुरू झाली. पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, लागलीसे भूक माझे डोळा. कस्तुरी कुंकुम भरोनिया वाटी, अंगी वरवी उटी गोपाळाच्या. जाई जुई पुष्पे गुंफोनिया माळा, घालू घननिळा आवडीने. नामा म्हणे विठो पंढरीचा राणा, डोळिया पारणा होत असे.
नामदेवाचे शब्द व भाव ज्ञानदेवाच्या हृदयाचा ठाव घेत होते. ज्ञानदेवाला सुद्धा विठ्ठलाचेच रूप दिसले होते, पण ज्ञानदेवाची अनुभूती वेगळी होती. नामदेवाची भक्ती ज्ञानरूप होऊन ज्ञानदेवाच्या मुखातून स्रवू लागली. नामदेवाचे भजन संपले, विठ्ठल नामाचा गजर झाला आणि आता ज्ञानदेव उभा राहिला. सर्वांनी टाळांचा ताल मंद केला. एकतारीची सूक्ष्म छेड वातावरणात स्वतःचे अस्तित्व स्पष्ट करीत होती. ज्ञानदेवाने पंढरीनाथाकडे पाहिले. ज्ञानदेवाचे डोळे भरून आले आणि ज्ञानदेवाच्या मुखातून भावसरी ओघळू लागल्या. आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, दृढ विटेमन मुळी विराजित वनमाळी, बरवा संत समागमू प्रगटला आत्मारामू, कृपा सिंधू करुणा करू बाप रखुमा देवीवरू. नामदेव आनंदाने डोलत होता. अभंग संपला आणि नामदेवाने ज्ञानदेवाला मिठी मारली. ज्ञानदेवा, ज्ञान आणि भक्तीचा किती सुरेख संगम झाला आहे रे, वा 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 वा, धन्य झालो मी. आणि या आनंदाची लूट करण्यासाठी प्रत्यक्ष पांडुरंग त्या संत मेळाव्यात प्रकट झाले. ज्ञानदेव नामदेवाला उजव्या डाव्या हाताशी घेऊन देवांनी दोघांच्या पाठीवरून हात फिरवला. पांडुरंग म्हणाले, ज्ञानदेवा नामदेवा, तीर्थयात्रा फळाला आलेली दिसते, मला आनंद झाला. आता तीर्थयात्रेचे मावंदे घालून टाका म्हणजे पूर्णता येईल. ज्ञानदेवांनी नामदेवांनी मानेने होकार दिला आणि मग काय, पांडुरंगाची इच्छा आणि संत मंडळींचा उत्साह, तेव्हा तयारीला काय वेळ लागणार. सगळ्या पंढरीला मावंद्याचे आमंत्रण होते. भात, वरण, भाजी, चपात्या, शिरा असा गोड बेत होता. गाव जेवण झालं, सर्व गाव पोटावर हात फिरवीत घरी गेलं. निवृत्ती म्हणाला, नामदेवा, अरे ज्ञानदेवाला पाहिलास का? बराच वेळ झाला तो दिसला नाही. येथे आल्यापासून पाहतोय मी, बराच हरवल्या हरवल्यासारखा दिसतोय. तुला काय वाटतं? निवृत्ती, होय, माझ्याही लक्षात आली आहे ही गोष्ट, पण या मावंद्यांच्या गडबडीत त्याची विचारपूस करायला सवडच मिळाली नाही. निवृत्ती, तुम्ही काही काळजी करू नका, मी शोध घेतो त्याचा व त्याला येतो घेऊन. सोपान मुक्ता म्हणाले, नामदेवा, आम्ही येऊ तुझ्याबरोबर? नका बाळांनो, उगाचच तुमची पायपीट होत राहील. मी जाईन जरा जरा. जाईल कुठे, असेल येथेच कुठेतरी किंवा नदीकाठी. आणि नामदेवाने वेगाने पाऊल उचलले सुद्धा. सोपान म्हणाला, निवृत्तीदा, ज्ञानदा हल्ली मोकळेपणाने वागत बोलत नाही, कसल्या तरी विचारात हरवल्यासारखा दिसतो. मुक्ता म्हणाली, होय निवृत्तीदा, मी त्याला बघते तेव्हा तो कुठेतरी शून्यात नजर लावून बसलेला असतो. औंढ्या नागनाथाचे मंदिर फिरल्याच्या वेळच्या घटनेनंतर हा प्रकार जास्त वाढला असे मला दिसून आले आहे.
निवृत्ती म्हणाला, होय सोपान मुक्ता, माझेही लक्ष आहे त्याच्यावर, मी विचारीन त्याला. आणि थोड्याच वेळात नामदेव ज्ञानदेवाला घेऊन आला. ज्ञानदेव देहभावाच्या जाणीवेतून दूर गेल्यासारखा दिसत होता. मन, बुद्धी, अहंकार व चित्त यांचा पांडुरंगाच्या ठिकाणी लय करून ज्ञानदेव केवळ देहाने विचरत होता. ही ज्ञानदेवाची चालती फिरती समाधी मोडणे निवृत्तीच्या जीवावर आले. तो मुक्ता सोपानाला म्हणाला, आपण उद्याच या विषयावर ज्ञानदेवाशी बोलू. त्याची ही अखंड समाधी अवस्था भंग करू नये असे वाटते. मुक्ता म्हणाली, ठीक आहे निवृत्तीदा, मी नेते ज्ञानदाला. असे म्हणून सोपान मुक्ताने ज्ञानदेवाला दोन्ही बाजूनी धरून विश्रांतीसाठी नेले. निवृत्ती ज्ञानदेवांनी चंद्रभागेमध्ये स्नान उरकले. धूतवस्त्रे परिधान करून ते पांडुरंगाच्या देवळाकडे निघाले. मुक्ताला कपडे पिळून देण्यासाठी सोपान मागे राहिला. निवृत्ती म्हणाला, ज्ञानदेवा. ज्ञानदेव म्हणाला, निवृत्तीदा, शिष्य म्हणून एक विनंती आहे. बोल ज्ञानदेवा. अरे प्रथम तू माझा भाऊ व नंतर शिष्य. बोल, काय म्हणणे आहे तुझे? गिरनार पर्वती जगद्गुरू दत्त महाराजांची भेट झाली. मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांचीही भेट झाली. गहिनीनाथ सद्गुरूंनी आदेश दिल्याप्रमाणे व आपल्या कृपाआशीर्वादाने झालेले कार्य पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. मला वाटतं आता करण्यासारखे काही उरले आहे असे मला दिसत नाही. त्यातून काही राहिले असल्यास आपण आज्ञा करावी हीच विनंती आहे. ज्ञानदेवा, आपले कार्य झालेले आहे, आता बाकी काही नाही. सद्गुरू, आणखी एक विनंती आहे, आपण अनुमती द्यावी. कार्य झाले मग या देहाच्या खोळीचे ओझे कशाला वागवत बसावे? माझे मनात आले आहे की संजीवन समाधी घ्यावी. ज्ञानदेवाचा हा निर्णय आकस्मिक व अनपेक्षित होता. निवृत्तीला वाटले नवीन कार्याची कोणती तरी योजना ज्ञानदेव सांगणार असेल, पण ज्ञानदेवाचा या संजीवन समाधीचा निर्णय ऐकून निवृत्तीला धक्काच बसला. ज्ञानदेवाने संजीवन समाधीची तयारी औंढ्या नागनाथापासून चालवली होती याची जाणीव विचारांती निवृत्तीला झाली व ज्ञानदेवांच्या हा अखंड चिंतनाचा, देहभावाच्या अतीत वावरण्याचा अर्थ निवृत्तीला आत्ता समजला होता. निवृत्ती काहीच बोलत नाही असे पाहून ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांकडे पाहिले. निवृत्तीनाथाने विचार केला की पांडुरंगच याचा निर्णय घेईल. निवृत्ती म्हणाला, ज्ञानदेवा, आपण विठ्ठलाच्या दर्शनाला चाललो आहोत, तेव्हा तू देवाशीच या विषयावर बोल. ते काय निर्णय देतील त्याप्रमाणे होईल. असे बोलत बोलत ते दोघे विठ्ठलासमोर येऊन उभे राहिले. निवृत्तीने पांडुरंगाच्या चरणी मस्तक ठेवले. अश्रूंचे दोन थेंब समचरणावर पडले. ज्ञानदेवाने पांडुरंगाला हात जोडले. ज्ञानदेव म्हणाला, पांडुरंगा, विठ्ठला, आत्मरूपाने तुम्ही तर सगळीकडेच भरून आहात.
तुमच्या विना रिता असा ठाव नाही. मग अगम्य असे काय असणार? माझ्या मनीचे तुम्ही जाणले असेलच. देवा, आपण या जगाचे चालक नियामक आहात, तेव्हा आपणच मजकरवी ही सर्व कामे करून घेतली. असो, मी तर केवळ निमित्त मात्र आहे. आता कार्य संपले आहे असे मला वाटते. तेव्हा येथेच चंद्रभागेतीरी संजीवन समाधी घ्यावी आणि तुमच्या सहवासाचा अखंड लाभ व्हावा अशी इच्छा आहे. आपलेही त्याला अनुमोदन असावे. आषाढी एकादशीचा मुहूर्त योग्य आहे असे मला वाटते. आपला मानस काय तो सांगावा. पांडुरंग म्हणाला, ज्ञानदेवा, तुझा विचार योग्यच आहे, पण मला वाटते तू जर येथे समाधी घेतलीस तर इथल्या आषाढी एकादशीच्या उत्सवात तुझ्याकडे कोणाचेही लक्ष जाणार नाही. इंद्रायणी काठची तुमची अलंकापुरी भूमी ही अतिशय पुण्यपावन आहे. या अलंकापुरीला युगानुयुगाचा इतिहास आहे. सूर्यसुद्धा याचे पुरातनपण जाणत नाही. नारद मुनीही या भूमीचे श्रेष्ठत्व गातात. ही फार पुरातन सिद्धभूमी असून अनेक ऋषीमुनींनी येथे तपश्चर्या केली आहे. या भूमीवर पूर्वी असंख्य होम हवने याग झालेले आहेत. ही भूमी पृथ्वीवरील 18 पीठाहून श्रेष्ठ पीठ आहे. तसेच वैकुंठासमान याचे महत्त्व आहे. म्हणून ज्ञानदेवा, तू तेथेच समाधी घ्यावीस. शिवाय ती तुमची कर्मभूमी आहे, तेव्हा तुझी समाधी तेथेच असणे जास्त महत्त्वाचे व उचित आहे. तेव्हा तू वद्य एकादशीला अलंकापुरी समाधी घ्यावीस असे मला वाटते. निवृत्ती हे संभाषण ऐकत होता. ज्ञानदेवाचा सहवास वाढला याचा निवृत्तीला आनंद झाला, पण ज्ञानदेवाच्या समाधीचा निर्णय देवांनाही मान्य झाला याचे दुःख अंतरी सलत होते. या वेळेपर्यंत देवाच्या गाभाऱ्यात सोपान, मुक्ता, नामदेव, गोरा कुंभार, जनाबाई वगैरे संत मंडळी जमा झाली होती. निवृत्तीच्या सजल नेत्राकडे पाहून नामदेवादी मंडळींच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. त्यांनी सोपान मुक्ताकडे पाहिले. मुक्ता म्हणाली, निवृत्तीदा, तुझ्या डोळ्यात पाणी. सोपान म्हणाला, ज्ञानदाला बरं वाटलं ना निवृत्तीदा? निवृत्ती म्हणाला, सोपान, मुक्ता, नामदेवादी मंडळी हो, ज्ञानदेवाने संजीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतला आहे. मुक्ता म्हणाली, काय ज्ञानदा, हा निर्णय तू असा एकाएकी का घेतलास? आम्हाला याची कल्पनाही येऊ दिली नाहीस ना? नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, अरे तू मला फसवलेस. माझ्या संगती एवढे दिवस राहून तू मला ही गोष्ट कळू दिली नाहीस. अरे जरा वयाचा तरी विचार करायचा होतास. समाज जागृती, भक्तीचा प्रचार करायचा व जीवन परमेश्वर भक्तीत व्यतीत करायचे सोडून ही काय तुला सर्वांच्या आधी जायची घाई झाली आहे? ज्ञानदेव म्हणाला, सोपान, मुक्ता, आपण येथले पाहुणे आहोत. पाहुण्याचा मुक्काम कामापुरताच असावा. काम संपल्यावर उगाच वेळ काढीत राहणारा पाहुणा यजमानाला आवडत नाही. प्रथम त्याची अडचण वाटते व नंतर त्याचा तिरस्कार वाटतो व त्याच्या नशिबी शेवटी लाजीरवाणे जिणे येते. तेव्हा हे समजून पाहुण्याने काम होताच वेळेवर निघावे. होय ना नामदेवा? तू हळवा आहेस. तुला हे सांगून तुझ्या भक्तिभावात मी बिघाड कशाला घालू? उलट तुझे ते भक्तिरसाने भरलेले अभंग ऐकणेच मला जास्त बरे वाटायचे. तुला भावविश्वात वावरताना दुरून पाहणेच मला खूप आवडायचे. मला खूप आनंद होत आहे. मग तुझी समाधी मी कशाला मोडू? नामदेवा, तुला अजून खूप कार्य करायचे आहे. भक्तीचा प्रचार व प्रसार माझ्यापेक्षाही तू उत्तम रीतीने करशील आणि म्हणून परमेश्वराने तुझीच या कार्यासाठी योजना केली आहे. हे संत सज्जन हो, परमेश्वरी योजनेप्रमाणे हे सर्व घडत असते. तेव्हा आपण सर्वांनी अचलपणे व साक्षीभावाने ते पाहावे व मला सर्वांनी आशीर्वाद द्यावा हीच इच्छा. ज्ञानदेवाचा वियोग होणार या कल्पनेने सोपान मुक्ता यांचा कंठ दाटून आला. काही काळ मन अस्थिर झाले. भावनांचा आवेग आवरणे कठीण जाऊ लागले आणि अखेरीस त्याचा दृश्य परिणाम दिसू लागला. दोघांच्याही डोळ्यात अश्रू उभे राहिले. पण ज्ञानदेवांनी उच्चारलेल्या वाक्यातील जीवनाचे तत्त्वज्ञान ऐकून त्या दोघांनी आपली मने सावरली, चित्त घट्ट केले. तरी पापण्यांच्या काठावर उभे असलेले अश्रुबिंदू खाली ओघळलेच. साश्रू नयनांनी नामदेवाने ज्ञानदेवाचा हात हातात घेतला. तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, परमेश्वराचे नाम मुखी वाहणे व भक्तीची पताका खांदी धरून देवाच्या पायी येणारे म्हणजे वारंवार येणारे ते वारकरी. तेव्हा नामदेवा, आपण वारकरी आहोत. गावोगावीचे लोक येथे आषाढी कार्तिकी एकादशीला जमतील. पावलोपावली नामस्मरण व मुक्कामी भजन कीर्तन हीच त्यांची उपासना असेल. नामदेवा, संसारी जीवांनी यापेक्षा बाकीच्या कोणत्याही कर्मकांडात
देहाला उपासनेत झिजवू नये. स्वकर्माचे निष्ठेने, कर्तव्यदक्षतेने, निरासक्त निरपेक्ष भावनेने आचरण करावे व भगवंताचे नित्य स्मरण ठेवावे. हा सगळ्यात सोपा भक्तिमार्ग लोकांनी अनुसरावा. होय ना नामदेवा? होय ज्ञानदेवा, तुझ्या आज्ञेप्रमाणे मी याच गोष्टीचा प्रचार करीन. आपण सर्व वारकरी आहोत. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.